हेटवणे धरणाचे सहा दरवाजे २० सेंटीमीटरने उघडले. भोगेश्वरी नदी काठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. पेण तालुक्यातील हेटवणे मध्यम प्रकल्प कामार्ली येथील धरणाचे सहा उभे दरवाजे २० सेंटीमीटरने उघडण्यात आले असून नागरिकांनी सतर्क राहण्याचा इशारा पेण तहसील कार्यालयाकडून देण्यात आला आहे. ३ दिवसांपासून सतत सुरू असलेल्या पावसामुळे तसेच हवामान खात्याने रायगड, रत्नागिरी, मुंबई व ठाणे जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा इशारा वर्तविल्याने ही उपाययोजना करण्यात आली आहे. धरण सुरक्षित असून दिनांक १८ ऑगस्ट रोजी सकाळी ११ वाजता धरणाची पाणीपातळी ८५.१० मीटर नोंदली गेली आहे. सांडव्यावरून २० सेंटीमीटर खोलीचे पाणी वाहत असून धरणाचा एकूण विसर्ग 119.५४ घनमीटर प्रति सेकंद इतका आहे. त्यामुळे भोगेश्वरी नदीकाठच्या सर्व गावांनी दक्षता बाळगावी, असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाने नागरिकांना सतर्क राहण्याचे निर्देश दिले असून संबंधित ग्रामस्तरीय अधिकारी यांना सतत परिस्थितीवर लक्ष ठेवण्यास सांगितले आहे. पुढील पूरस्थितीबाबतची अद्ययावत माहिती हवामानाचा अंदाज आणि धरणाच्या पाणलोट क्षेत्रातील पावसाच्या तीव्रतेनुसार वेळोवेळी जाहीर केली जाईल, असे प्रशासनाने स्पष्ट केले आहे.